पुणे येथील वैष्णवी हगवणे यांच्या मारेकऱ्यांना भर चौकात फाशी द्या, राष्ट्रवादी युवती आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. आज दिनांक 26 रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार पुणे येथील हुंडाबळी प्रकरणी वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येप्रकरणी आरोपीला भर चौकात फाशी द्या, राष्ट्रवादी युवती आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आज दिनांक 26 मे रोजी दुपारी 1 वाजता निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलंय की वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्या प्रकरणी आरोपीला भर चौकात फाशी देण्यात यावी. यामध्ये अजित पवार यांचं नाव घेण्यात आलेलं आहे. यांचा कुठलाही संबंध नाही असं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेलं आहे. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती आघाडीचे जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, सामाजिक न्याय विभाग महिला जिल्हाध्यक्ष मलकर्णा आई डांगे, राष्ट्रवादी महिला शहर उपाध्यक्ष संगीता झाडेवाले, राष्ट्रवादी युवती कार्याध्यक्ष पल्लवी महाले आदींच्या स्वाक्षरी आहेत.
आज आम्ही SP साहेबांना आदरणीय जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण काका यांच्या माध्यमातून जे पुण्यामध्ये वैष्णवीताई हगवणे यांच्यासोबत जो प्रकार घडलाय त्यांच्या गुन्हेगारांना कडकात कडक फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी निवेदन दिलंय. या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की आमच्या जिल्ह्याच्या वतीने ज्या ताईंनी म्हणजे हुंड्यासाठी किंवा हुंडा प्रथा ज्या घराने मान्य आले, काही वेळेस असंही झालेलं आहे की अजितदादांना ट्रोल केले गेले. तर एखादा नेता जेव्हा आपल्या एखाद्या कार्यकर्त्याला पद देत असतो किंवा त्याच्या कामाच्या बेसवर त्याला निवडत असतो, त्याचा अर्थ असा होत नाही की तो त्या गुन्हे करायला शिकवतात. खूप खूप वेळेस असं झालंय की गुन्हे करणारे पक्षातले असतात आणि ट्रोल आमच्या नेत्यांना केलं जातं. हे कुठंतरी थांबवण्यात यावं. आणि दादांचं पण आणि आमच्या जिल्हाध्यक्षांचं पण मत आहे की जे गुन्हेगार आहेत, जे तिचे सासरे, नणंद, सासू, नवरा यांच्यावर कडक कडक कारवाई म्हणजे फाशीची शिक्षा, त्यांना भर रस्त्यावर येऊन फाशी देण्यात यावी असं आम्ही त्या निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे. माझं नाव शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष.
प्रकरण झालं ना वैष्णवी हगवणे त्यांच्या प्रकरणी, त्याला तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला सोडलं नाही पाहिजे. नाही तर लेडीच्या हातात द्या त्याला, असं पाडून तोडून बरोबर करतो. त्याला सजा नाही द्यायची, फाशीची द्यायची. फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याला, दुसरं काय नाही झालं पाहिजे.
काय नाव आपलं?
संगीता शिवलाल झाडीवाले.
सांगितल्याप्रमाणे ज्या प्रकारे अजितदादांना ट्रोल केलं जातंय किंवा त्या म्हणजे वैष्णवी ताईंच्या लग्नामधली जी त्यांची क्लिप आहे ती व्हायरल केल्या जातीये, तर स्पेशली त्याच्यावरती फोकस होतोय. कुठलाही नेता हा आपल्या कार्यकर्त्याच्या सुखादुखात सगळ्या गोष्टींमध्ये त्याच्या समवेत असतो. याचा अर्थ असा नाही की त्यानंतरही त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये जे काही घडेल त्याला तो नेता जबाबदार असेल. त्यामुळे कुठल्याही क्लिप किंवा दादांच्या त्यांच्या फॅमिली सोबत असलेल्या क्लिप व्हायरल करून त्यांना ट्रोल केल्यापेक्षा वैष्णवीताईंच्या मारेकऱ्यांना किंवा त्यामुळे वैष्णवीताईंच्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी याकडे जर लक्ष दिलं तर लवकरच त्यांना आपण न्याय मिळवून देऊ शकतो.
काय नाव आपलं?
पल्लवी महाले, राष्ट्रवादी युवती कार्याध्यक्ष.